तुम्हाला दाखवू ना ती. ठीक आहे, इकडे माती दे मला.
सगळे मांद्याना कुठे जाऊ? सगळे मांद्याना कशी?
हा, ही आहे ना माती, कशाला काढली ती? हा, ते त्याच्यातली मोठी ले मोठी.
सुरमई कशी? ही पहिली कशी? पाचशे. आणि हलवा?
ते लहान
आणि बोंबील?
बोंबील दोनशे.
आणि पापलेट?
पापलेट पाचशेचा वाटा, पाचशेचा.
पाचशेला किती येणार?
पाचशेला सात आहे, सात.
अच्छा. आणि सुरमई?
हजार पाचशे, सहाशेला देणार, सहाशेला देणार, सहाशे.
सहाशेला एक. अच्छा. आणि हा कुठला मासा आहे?
करली आहे, करली.
करली. आणि हा?
गोळ आहे ती.
हो. आणि हलवा आहे ना तो? हलवा कसा?
हलवा तीनशे रुपये.
तीनशे रुपये हलवा.
पापलेट पाचशेचा वाटा एक लावून. रोशन भास्कर.
हा कुठला मासा आहे दादा?
डोमा आहे तो.
डोमा. डोमा कसा?
टोळ आहे तो, डोमा आहे.
अच्छा. आणि डोमा कसा?
डोमा दीडशेला एक आहे.
दीडशेला एक आहे. आणि मांदेली?
मांदेली पन्नास.
मांदेली पन्नास. आणि हे कुठले मासे छोटे?
टोळ आहे, टोळ.
हे पण टोळ आहेत. आणि हे बांगडा आहे ना? बांगडा कसा?
बांगडा दोन शंभरला चार आहे.
शंभर चार.
शंभरला वाटा आहे.
हा कुठला मासा आहे?
हा राणी मासा.
कसा?
दोनशेला वाटा.
दोनशे वाटा. आणि कोळंबी?
कोलंबी शंभरला वाटा आहे, बोंबील दोनशे.
कोळंबी दोनशे. आणि हा पापलेट कसा?
पाचशेला आहे.
पाचशे ना?
चारशेला जोडी देणार.
चारशेला देणार देणार नाही.
कसा रावस?
पाचशे.
पाचशे रुपये.
राणी कशी आहे?
तुकडे करा, पण जास्त हे करू नका, मोठे नका करू. हा,
चारशेला आहे की तीनशेला आहे? मोठी आठशे.
हे पण असं काढा, मी नाही घालत.
नाही, तिथे बघ.
हो, आता मावशी viral होणार.
झिंगा कसं आहे?
मावशी, स्माईल करा.
शंभरला वाटा देऊ, लावून देते, ये. द्या ना, लावते ये.
टाकी टाकी पापलेट.
शंभरला दोन. हा?
दोन वाट्या बघ, दोन लावून देते. तिथं पुढे भेटतील तीन वाटे.
कशी आहे कोळ? पाचशे रुपयाला. आणि मुळे कसे?
पुढे नाही कसं आहे काय?
अच्छा.
शंभर पन्नास.
शंभर नाही चारशे.
काहीतरी पैसे
कधी पण ताजे.
मला नाही माहिती काय भाव आहे, काय घेते कशी घेते.
म्हणजे हे ताई
पातळ नको आहे भाऊ जास्त. हा, विचार.
घे ना.
शंभर लावला.
ताजा मोठं पण आहे.
बरोबर आहे ना? दोनशे बावीस असतो.
मांदेली पन्नास.
जरा पण धार नाहीये. शंभरला वाटा किती वेळ घेऊ बोलत ना. शंभरला वाटा बोल.
शंभर.
नाही नाही, मला भेटतच नाही. अडीचशे रुपये किलो एवढंच राहिलेलं आहे लावायला तेवढ्याच आहे. सातच वाटा एक किलो. कारली शंभर आता केली आहे ना. दोनशे झाडं शंभर केला आता. एक नंबर है कारली. छह लगा है अभी पांच किया, अभी दो सौ रुपए का छह था, अभी एक एक निकाला खाली.
सुरमईचा काटा जाम कडक आहे.
अगं भेटतच नाही तर आम्ही तरी काय करणार? अडीचशे रुपये किलो आहे त्या जाग्यावर.
मांदेली घ्या पन्नास वाटा रावण शंभर.
हा? हा, देतो बाबा. नाही पाचच येणार.
म्हणजे बांगडे.
पाच येणार मामा. दोनशे वाला शंभर केला. भाऊ नको तुम्हाला खेकडे?
घ्या ना.
सगळे घेऊन जा बोलले.
हे पंधराशे बाराशे.
हो का मांदेली पन्नास. घे ना ग. किंमत सातशे रुपये.
हो, कारला सौ रुपये केले.
सातशे रुपये. चारशे रुपये आहे. शंभर एक लावून दे.
यावर शंभर लावायचा. ए भाऊ खेकडे ने ना. खेकडे आहेत खेकडे.
असं कसं छोटं मोठं मोठं देणार, बाकीचे कोण घेणार?
या बांगडे शंभरला पाच, चार वाजे पाच.
कालवण बनवा भाऊ डोक्याने. बनवता ना? मस्त लागतं. चलो मोठं बाराशे.
कशी आहे सुरमई?
पाचशेला तुम्हाला दिले चार बारा तेरा.
मोडवचा आहे.
मोडोसा कसा तो?
एक हजार आहे.
हजार.
हा हा बघ.
आणि हा?
ही करली, ही सुरमई, हे बांगडे.
अच्छा.
हा, दुपारी येतो.
कशा बोंबील? अच्छा, आणि कोळंबी आणि मांदेली? मांदेली कशी? आणि मोदकं आणि कोळंबी आणि बोंबील? ताई, बोंबील कसे? मुशी आहे ना हे? कशा मुशी? एक पाचशे तीन. आणि बोंबील कसे?
शंभर शंभर स्वस्त आहे आता, दोनशेचा वाटा शंभर लावला.
मासा हा कुठला आहे?
करली आहे.
कसा तो?
अडीचशेला एक.
अडीचशेला एक. आणि बोंबील?
बोंबील शंभर आहे.
शंभरला वाटा आणि शंभरला सात.
कोणची काढू? तो ताज्या बिंदास नाही, दोन काढू.
आणि पापलेट?
पाचशेला दहा आहे.
पाचशेला दहा. आणि बांगडा?
शंभरला पाच आहे.
शंभरला पाच. ठीक आहे, thank you.
दोनशेला एकच नाही, एकच देणार. माणसाला मी बोलले हक मस्त बिंदास घेऊन जा. पन्नासला बघू नको.
बोंबील शंभर, बोंबील शंभर, बांगडा शंभर.
अगं ताई, पन्नासला बघू नको, लय माल भारी भेटतो यो. दोनशे वाली आहे, समजलं का? आहे चांगला म्हणून हे मस्त माल आहे.
कसा शंभर? बोंबील कसा?
हं?
शंभरला वाटा आहे, दोनशेला वाटा आहे.
हा दोनशेवाला आणि तो शंभरवाला.
कापू का ताई?
आणि हे कसे मुशी कसे?
ती तीनशेला वाटा अडीचशेला देणार.
अच्छा, ठीक आहे.
कापू का ग बाय?
काय तो बोंबील का शंभर शंभर.
कोयता दाखव तुझा.
या बोंबील शंभर शंभर, बोंबील शंभर. काय गं बोंबील बारीक करू?
कोणता मीडिया आहे?
Youtube ला.
Youtube ला चाललं आले आपण Youtube ला. मावरा घ्या.
शंभर शंभर बोंबील शंभर बोंबील शंभर. या बोंबील शंभर शंभर बोंबील शंभर लावला लावले बघा. शंभर शंभर बोंबील शंभर लावला लागले. ताजे बोंबील. पातळ करू का जाड करू?
हा, मग बरोबर
या बोंबील शंभर शंभर.
बोला. ताजा बोंबील आहे, ताजा बोंबील मस्त घ्या. दादूचे माल आहे. अडीचशे वाला वाटा आहे, पाचशेला तीन आहेत, दोनशेला एक आहे.
या बोंबील शंभर शंभर बोंबील शंभर. ताजा बोंबील शंभर.
मुशी मुशी लावले पाचशेला तीन आहेत आणि दोनशेला एक आहे, अडीचशेला वाटा आहे तीनशे वाला. बिंदास घेऊन जायच्या ताई, ताजा आहे, धानूचा माल आहे तो. इथला माल नाहीये, धानूचा माल आहे.
काय तो बोंबील?
काय पडलं बघ तुझं, काय काय पडलं.
काय तो बोंबील?
ताई, हा कुठला मासा आहे ताई?
बोंबील तीनशेला वाटा, दोनच वाटे.
तीनशेला वाटा.
तिला साफ करता ठेवेल त्याच्यामध्ये.
मुशी कशी दादा? दोनशे रुपये. आणि ही कुठली तार तारली?
करली करली अडीचशेला.
करली कशी? अडीचशेला. आणि बांगडा दोनशेला चार. आणि मान दोनशेला सहा सात.
सात.
आणि मांदेली आणि कोळंबी. आणि हा कुठला आहे मोठा मासा? कुपा. कुपा कसा? दोनशे. आणि तो कुठला आहे सुरत पहिला? टोळ.
दोनशे लेपा आहे.
तो टोळ आणि करली. मांदेली कशी? हा टोळ कसा?
हे टोल पाचशे आहे,
पाचशेला. आणि करली?
ते तीनशेला आहे.
अच्छा. आणि अं, मांदेली कशी?
आणि पन्नासचा वाट आहे.
पन्नासचा वाटा.
पाचशे दोनशे.
पाचशे आणि दोनशे. आणि हा कुठला मासा आहे?
कोणता?
हा
रावस आहे, रावस.
रावस रावस आहे रावस.
रावस आहे. आणि ते बाजूचा त्याच्या
लेपा लेपा
लेपा आहे, टोल आहे.
लेपा.
लेपा टोळ आहे.
खूप
मुशी आहे.
हा, मुशी कशा?
दोनशेला वाटा.
दोनशेला वाटा आहे, तीनशेला जोडी आहे. अडीचशेला दोन घे ना.
कशा?
मोठे मोठे आहेत हा, ताजे ताजे.
Youtube करायला लागला.
मच्छीवाला, मच्छीवाला, ए
ए मच्छी मच्छीवाला, मच्छीवाला.
<laughs>
ए मच्छीवाला छकड़ा, ये कितने का मच्छी है?
मच्छी मच्छी.
यांना कचरा.
हा.
अबे काय कोणती मच्छी?
ये राणी मच्छी है.
राजा राजा राजा.
हे असं सोलवं लागतं याला.
ए राजा राजा सोनारा सोलर मच्छी आहे, सोलर आहे.
अच्छा.
कोंबडी कोंबडी कोंबडी.
आणि ती कुठली?
रावस आहे मग रावस.
हे कोंबडी आहे, कोंबडी.
कोंबडी कशी?
काय तुला काय देऊ?
कोंबडी शंभर रुपये.
रावस, खेकडा, मुशी, लेपा.
खोलट आहे ना, खोल फुफा.
मुशी दोनशे वाटा.
हा. आणि ही कुठली मोठी मच्छी?
टोल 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 आहे, कापी आहे, मांदेली आहे.
टोळ.
काय देऊ का? रावस देऊ?
ये.